जे नरेंद्र मोदी आणि त्यांचं सरकार चार राज्यांच्या निवडणुका एकत्र घेऊ शकले नाही, बरं, मुंबई महानगरपालिकेसह चौदा महानगरपालिकांच्या निवडणुका घेऊ शकत नाही, जम्मू काश्मीर जैसे राज्य में सारख्या राज्यात तीन तीन वर्ष निवडणुका घेऊ शकले नाही, मणिपूरला जे सरकार पळून जात आहे त्यांनी वन नेशन वन इलेक्शनचा फंडा आणावा हे जरा आश्चर्यकारक आहे. लोकशाहीला हिंदुस्थान हा एक मोठा देश आहे, महान देश आहे, प्रचंड लोकसंख्या आहे, अनेक राज्य आहेत, त्या राज्यामध्ये विविधता आहे, भाषा आणि प्रांत वेगळे आहे, संस्कृती वेगळी आहे, हवामान प्रत्येक राज्यातलं बदलत असतं. घटनाकारांनी, हिंदुस्थानच्या संविधानकारांनी, आम्ही जे म्हणतो ना संविधान बदलण्याचा प्रयत्न सुरू आहे, संविधान बदलण्याचा म्हणजे संविधानामध्ये जे काही मार्गदर्शक तत्व आहेत ती बदललीच जात आहेत. लोकसभा निवडणुका, राज्यसभा निवडणुका, राज्याच्या निवडणुका त्यांना यासाठी एकत्र घ्यायच्या आहेत कारण ईव्हीएम मध्ये किंवा यंत्रणेमुळे एकाच वेळेला निवडणुका जिंकायच्या, एकदाच ईव्हीएम फिट करून टाकायची. दुसरा असा आहे की आधी महानगरपालिकांच्या निवडणुका घेऊन दाखवा एकत्र, राज्यांच्या निवडणुका घेऊन दाखवा एकत्र. One Nation One Election हे लोकशाही विरोधी आहे. भविष्यामध्ये कदाचित नो इलेक्शन हा त्यांचा नारा असेल, त्याची सुरुवात आहे. आज One Nation One Election, भविष्यात हा देशच राहणार नाही, नो इलेक्शन नो नेशन हे सुद्धा हे करू शकतात, त्याची तयारी आहे. आम्ही सगळे इंडिया आघाडीचे लोक एकत्र बसून याच्यावरती चर्चा करू. जेव्हा संसदेमध्ये हा प्रस्ताव येईल किंवा विधेयक येईल त्याच्या आधी आम्हाला चर्चा करावी लागेल. पण भारतीय जनता पक्षाचं प्रत्येक पाऊल हे संविधानाला आव्हान देणार आहे. घटनाकारांनी, संविधानाच्या निर्मात्यांनी ज्या तरतुदी करून ठेवलेल्या आहेत त्या लोकशाहीच्या दृष्टीने अत्यंत महत्वाच्या होत्या आणि मोदी त्या संविधानावरच हल्ला करताना दिसत आहे.
राऊतसाहेब, वन नेशन वन इलेक्शनच्या घोषणेमागे किंवा या संकल्पनेमागे देशात ज्या वारंवार निवडणुका होतात आणि त्यावर मोठ्या प्रमाणात पैसे खर्च होतात, त्या एकत्रित निवडणूक घेतल्यास हा खर्च कमी होऊ शकेल?
नाही, मोदी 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 यांना अर्थशास्त्र कधीपासून कळायला लागलं?
मोदी यांना हे अर्थशास्त्र कधीपासून कळायला लागलं आणि मोदी हे किती कधी झाले अर्थपंडित? इतक्या वर्षामध्ये या निवडणुका झालेल्या आहेत आणि आमच्या पूर्वजांनी, घटनाकारांनी अत्यंत काळजीपूर्वक विचार करून घटनेमध्ये या तरतुदी केलेल्या आहेत. नरेंद्र मोदी यांनी नवीन संविधान, नवीन कायदा लिहू नये त्यांच्या लोकांनी, हा त्यांचा राजकीय स्वार्थ आहे. भारतीय जनता पक्ष भविष्यात राज्यात आणि लोकसभेत हरणार आहे हे नक्की झाल्यामुळे अशा प्रकारचे फंडे ते आणतायत.
राऊत साहेब, थेट प्रश्न आहे, वन नेशन वन इलेक्शनला काँग्रेसने तर विरोध दर्शवलाय, शिवसेना युबीटीची भूमिका काय आहे? विरोध आहे.
आमचाही विरोध आहे, कारण हे संविधान विरोधी आणि घटनाविरोधी आहे, देशाच्या एकात्मतेच्या विरोधी आहे, राष्ट्रीय एकात्मता ज्याला म्हणतो, भाषा, संस्कार, संस्कृतीच्या विरोधी आहे. मुळात हे देशाच्या विरोधीच कृत्य आहे. तुम्हाला निवडणुका जिंकायच्या आहेत एकाच वेळेला म्हणून जर तुम्ही हे फंडे करत असाल तर त्याचा देशाच्या दृष्टीने काही फायदा नाही. निवडणुकीमध्ये खर्च होतो, मग लूट थांबवा ना. देशात जी भ्रष्टाचाराच्या माध्यमातून लूट आणि दरोडेखोरी सुरू आहे ती आधी थांबवा. निवडणुका ही लूट नाही, निवडणुका ही लोकशाहीची गरज आहे. ज्या पद्धतीनं लाडक्या उद्योगपतींच्या माध्यमातून देशाची लूट सुरू आहे ती थांबवायला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये प्रत्येक टेंडरमध्ये घोटाळा आहे, शिंदे यांचं सरकार जो घोटाळा करत आहे, प्रत्येक ठिकाणी घोटाळा आहे, तो थांबवा. महानगरपालिकांच्या निवडणुका यासाठी घेतल्या जात नाहीत कारण मुंबईसारख्या, पुण्यासारख्या, नागपूरसारख्या महानगरपालिकेत प्रशासकाच्या माध्यमातून लूट सुरू आहे, ही थांबवा. तुम्हाला निवडणुकीतला खर्च दिसतोय पण ही लूट दिसत नाही.
राऊत साहेब, जागा वाटपासंदर्भात महाविकास आघाडीत कालपासून पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे. पण असं कळतंय की काही जागांवर, विशेषतः मुंबईतल्या सहा ते सात जागांवर सहमती होत नाही.
हा तुमच्याकडे आलेली माहिती, ही तुमच्याकडली माहिती ही चुकीची आहे. प्रत्येक जागेवर सहमती आहे. मीडियामध्ये आलेल्या बातम्या या अफवा आहेत, पेरलेल्या आहेत. महाविकास आघाडीतले तिन्ही घटक आणि आमचे इतर मित्र पक्ष आम्ही अत्यंत व्यवस्थित चर्चा करून सीट टू सीट प्रत्येक जागेवर चर्चा करतो की कोण जागा जिंकेल. आता इतक्या मोठ्या राज्यामध्ये आघाडीमध्ये एखाद दुसऱ्या जागेवरून मतभेद नाही तर दुमत असू शकतं. अशाच जागा ह्या नंतर चर्चेला येतील, पण त्या फार नाही आहेत. ओव्हरऑल आमच्याकडे जागा वाटपासंदर्भात एकमत जास्त आहे.
पण किती अशा आहेत जिथे
नाही नाही, त्या कशाला तुम्हाला सांगायच्या, त्या बंद खोलीतल्या चर्चा आहेत. त्या मुळात मी असं म्हणतो की मतभेद हे नाहीच आहे.
मुंबई
जागा कोणत्या पद्धतीने आणि कशा पद्धतीने लढायची याच्यावर चर्चा होते.
पण मुंबईचं झालंय जागा वाटप पूर्ण असं
होईल ना, मुंबईत काय एवढं कठीण आहे? लोकसभेत तर सुरळीत पार पडलं, सुरळीत पार पडल्यामुळे मोदींचा पराभव महाराष्ट्रात झाला. यावेळेला एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार या त्रिकुटाचा पराभव आम्ही करू, त्या दृष्टीने आमची पावलं आहेत.
राऊतसाहेब, जागा वाटप कधीपर्यंत पूर्ण होण्याची, म्हणजे या ज्या चर्चा सुरू आहे, कारण असं म्हटलं जातं की पाच ऑक्टोबर पर्यंत आचारसंहिता लागू शकते,
बघा, आचारसंहिता लागण्याच्या आधी जागा वाटप पूर्ण झालेलं असेल. आमच्यासाठी जागा वाटप ही अडचण नाही. स्वतः माननीय शरद पवार साहेब असतील, माननीय Uddhav Thackeray असतील, नाना पटोलेजी किंवा त्यांच्यावरचे दिल्लीतलं हायकमांड आहे, हे प्रत्येक जण जागा वाटपामध्ये अत्यंत संयमानं आपल्या भूमिका बजावत आहे.
पण सूत्र काय असेल? समसमान जागा वाटप की कोण मोठा भाऊ, कोण लहान भाऊ?
नाही, सूत्र जेव्हा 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 जागा कोणाच्या वाट्याला किती येतात हे जाहीर होईल, ते का लपून राहतंय का? सूत्र कसलं आहे? जिंकेल त्याची जागा हे सूत्र आहे.
काही काही वृत्तपत्रांमध्ये अशी अशी बातमी आली आहे की दहा जागा कमी द्या पण मुख्यमंत्रीपद आम्हाला हवंय असं आपल्या पक्षाचं भूमिका आहे.
तो one nation one election.
काही जागा कमी महाविकास आघाडी.
आता त्यांनी ज्या ज्यांनी ज्या Batmya दिलेल्या आहेत ते आमच्या बरोबर बैठकीला होते का बसलेले? आ ते होते का आमच्या बरोबर कालच्या बैठकीला किंवा आधीच्या बैठकांना? तसं असेल तर मग ते मान्य करा, हो हो हे Batmya देणारे लोक आमच्याबरोबर बैठकीला बसले होते आणि आमची चर्चा त्यांनी ऐकली. या हे चर्चेचे विषय नसतात, हे या पत्रकारांना बातमीदारांना कळलं पाहिजे. अशा चर्चा कधीच होत नाहीत राजकारणामध्ये अशा प्रकारच्या. Uddhav Thackeray जे मुख्यमंत्री झालेले आहेत ही या राज्याची तेव्हाची गरज होती आणि महाविकास आघाडीची गरज होती, हे लक्षात घ्या.
राऊतसाहेब, हा.
Sir क्या सर, हिंदी में सर, कैबिनेट मीटिंग में मंजूरी मिली है, कैसे देखते हो One Nation One Election?
देखिए, ये लोकतंत्र के खिलाफ ये निर्णय है. ये देश बहुत बड़ा है, महान है. देश की लोकसंख्या, पॉपुलेशन इतनी बड़ी है, इस देश में इतने प्रदेश और प्रांत और भाषा की विविधता है, तो ऐसे में ये जो निर्णय.